श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात शिवसागर जलाशयात जलपर्यटन विकसित करण्याचा राज्य शासनाचा विचार, जिल्ह्यात बांबू लागवडीवर विशेष भर देण्यात येणार आणि जिल्ह्यातील सतरा साखर कारखान्यांकडून बहात्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्विंटल साखर निर्मिती. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोयना धरणाच्या निर्मितीनंतर तयार झालेल्या शिवसागर जलाशयात केरळच्या धर्तीवर जलपर्यटन विकसित करण्याचा राज्य शासनाचा विचार आहे. यासाठी तिथला पर्यटन विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. येत्या काळात केरळ आणि राजस्थानच्या धर्तीवर कांदाटी पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. महाबळेश्वर आणि पाचगणी या पर्यटन स्थळांवर येणारा ताण कमी करण्यासाठी नवीन महाबळेश्वर प्रकल्पावर काम सुरू असून त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे. या ठिकाणाबरोबरच वाई, सातारा आणि जावली तालुक्यातही पर्यटन विकासाला चालना देण्यासाठीचे उपक्रम राबवण्यात येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यात बांबू लागवडीवर विशेष भर देण्यात येत आहे. यंदाच्या आर्थिक वर्षात पाच हजार हेक्टरवर बांबू लागवडीचं उद्दिष्ट असून यापैकी तीन हजार तीनशे एकोणचाळीस हेक्टरवरील लागवडीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. जिल्ह्यात एक हजार सातशे चव्वेचाळीस गावं असून यातील सर्व गावात प्रत्येकी दोन हेक्टर बांबू लागवडीचं नियोजन करण्यात आलं आहे. सध्या जिल्ह्यात सत्तर हेक्टरवर बांबूची प्रत्यक्ष लागवड झाली आहे. पाण्याचे साठे लक्षात घेत वाढीव क्षेत्रावरील बांबू लागवडीसाठी प्रशासन प्रयत्नशील आहे आणि जून नंतर त्यासाठीची प्रत्यक्ष कार्यवाही केली जाईल असा अंदाज आहे. जिल्ह्यातील सहकारी आणि खासगी अशा एकंदर सतरा साखर कारखान्यांनी गेल्या तीन महिन्यात बहात्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्विंटल साखरेची निर्मिती केली आहे. यापैकी नऊ साखर कारखान्यांना सर्वाधिक सरासरी अकरा पूर्णांक एक टक्के उतारा मिळाला आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील बहात्तर लाख चोवीस हजार टन ऊसाचं गाळप पूर्ण झालं असून आगामी काळात सर्व ऊस तोड करून त्याचं गाळप करण्याचं नियोजन कारखान्यांकडून सुरू आहे. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घराला नळाद्वारे शुद्ध पाणी देण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत सातारा जिल्ह्यात एक हजार पाचशे छप्पन्न कामांना मंजुरी देण्यात आली आहे. यापैकी एक हजार एकशे त्रेपन्न कामं सुरू असून चारशे तीन कामं पूर्ण झाली आहेत. या योजनेमुळे पाण्यासाठी होणारी ग्रामस्थांची ओढाताण कमी होण्यास मदत होणार आहे. रस्ते अपघात झाल्यानंतर वाहनांच्या तपासणी दरम्यान ती वाहनं चांगल्या स्थितीत नसल्याचं दिसून येतं. रस्ते अपघात टाळण्यासाठी तसंच वाहनांची तपासणी करण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभागातर्फे राज्यात नव्यानं वीस ठिकाणी निरीक्षक आणि प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहेत. या वीस ठिकाणांमध्ये कराडचाही समावेश आहे. हे अत्याधुनिक केंद्र जिल्ह्यातील पहिलं वाहन परीक्षण केंद्र ठरणार आहे. या केंद्रात गाडीचे ब्रेक्स, इंजिन, टायर, लाईटसह इतर सर्व तांत्रिक बाबींची संपूर्ण तपासणी अत्याधुनिक यंत्रणेद्वारे करण्यात येणार आहे. शेतमाल साठवण्यासाठी पणन विभागाने पुढाकार घेतला असून यासाठी जिल्ह्यात सुमारे दीड हजारांहून अधिक गोदामांची उभारणी करण्याचा शासनाचा विचार आहे. यासाठीची प्रशासकीय तयारी सध्या सुरू असून त्यासाठी अभ्यास गट नेमण्यात आला आहे. या अभ्यास गटाला सहा महिन्यांचा वेळ देण्यात येणार असून त्यानंतर त्याचा अहवाल शासनाला सादर करण्यात येणार आहे. या अहवालानंतर योजनेच्या प्रत्यक्ष कार्यवाहीला सुरुवात होणार आहे. नगर रचना विभागाच्या सूचनेनुसार दोन हजार चव्वेचाळीस पर्यंतच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करत सातारा पालिकेचा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार मूळ शहरासह विस्तारित भागातील बावीस जागा विविध सार्वजनिक प्रयोजनासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. सध्याचा प्रारूप विकास आराखडा दोन हजार एक मध्ये तयार करण्यात आला होता. त्याची मुदत दोन हजार वीस मध्ये संपली होती. नव्याने तयार केलेल्या आराखड्यात बाजारपेठेसह इतर भागात वाहनतळांसाठी अठ्ठावीस जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.